नाही ओबीसीच्या मान्यावर सूर्य आमच्यामुळे येत नाही तर ओबीसीच्या नेत्यामुळे येते यांना जर ओबीसीची एवढी माया होती तर यांनी बत्तीस टक्के ओबीसींना आरक्षण होतं त्याचे तुकडे का पाडले कमी का केलं बावन्न टक्के एकूण आरक्षण त्याच्यात बत्तीस टक्के ओबीसीचं ते सत्तावीस टक्क्यावर आणलं सत्तावीस टक्क्याचं आरक्षण त्यांनी ओबीसीचं एकोणीस टक्क्यावर आणलं तेव्हा झोपले होते की तो सुद्धा गोर गरीब प्रश्न आहे आता मराठ्यांना आरक्षण द्यायचं तर तुम्ही म्हणतात कमी होईल कमी होईल बत्तीस टक्क्याचं एकोणीस टक्क्यावर आलं ओबीसी नेते तेव्हा झोपले होते का ते दिसत नव्हतं घ्यायला आज आम्ही आमच्या हक्काचं आरक्षण आहे आम्ही हक्का आम्ही येत होईल आम्हाला म्हणताय आमचं कमी व्हायलं आणि तुमचं इथून पाठी मग बत्तीस टक्क्याहून सत्तावीस वर आलं सत्तावीसहून एकोणीस वर आलं तेव्हा चाललं आता ह्या चालू वर्षात शंभर एक जाती सरकारनं आरक्षणात घातल्या ओबीसी तवा नाही कमी झाला की यांचं हे हे यांचं ना राजकारणासाठी हे येड समजित येत गोरगरीब ओबीसीला हे गोरगरीब ओबीसीला खरं फसवत असतील तर ओबीसीचे नेतेच दुसरं कोण फसवत नाही यांना कारण ओबीसीला एक गोष्ट माहीत झाली मराठ्यांच्या नोंदी सापडल्यात म्हणल्यावर त्यांना आरक्षण द्यावं लागन असं ओबीसीचं म्हणणं आहे गरीबांचं आपले नेते विनाकारण विरोध करत हे हे ओबीसींना वाटतंय तर मग आता हे तर शाणे आहेत नेते मानल्यावर यांना कसं काय कळत नाही गरीबांना जर हे कळत आहे तर नोंदी असता तर ठीक आहे ना आमचा हैदराबादचा गॅजेटी आहे ते सरकारी दस्तऐवज आहे त्या महसुली नोंद आहे तुम्ही ते देऊ नका म्हणता आणि तुम्हाला आरक्षण दिलं ते साधे एका जे आर वर दिलेलं तुम्हाला दिलेलं आरक्षण कसलीच नोंद नाही कोणाची आमच्या तरी नोंद आहेत तुम्हाला काय दिले सगळं बोगस आरक्षण देतात बोगस खाता जे आर रद्द केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही सरकार जरंग्यान पुढे झुकलंय असंही वडेट्टीवार म्हणाले ते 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 पागल झाले त्याला काही सुचत नाही ते इतकं बाग झालं ना की तिथलाही हातबल झालेला आहे सरकार माझ्यापुढं पुढे चुकलं नाही तर सरकारची एक गोष्ट लक्षात आली आपण ओबीसींना बोगस आरक्षण घातलं आहे मराठ्यांचं खरं आरक्षण हे मराठ्यांना दिलं पाहिजे मराठ्यांच्या लोकांचे मोर्चे आंदोलन हे करोडच्या संख्येत झाले गरिबाची वेदना आपण जाणून घेतली पाहिजे हे सरकारच्या लक्षात आलं म्हणून सरकारने जे सत्य ते काम केलंय हैदराबादचं गॅजेट सरकार नोंदूयात त्या मराठ्यांनी दिल्या पाहिजेत मराठ्यांच्या वेदना लेकर बाळांच्या होते हाल हे समजून घेतलं पाहिजे म्हणून सरकारनं दिलं ते झुकलं पिकलं काही म्हणतात ते क्वारे काँग्रेस संपायला आले त्यांना दोघा तिघाला भाजपमध्ये जायचं वाटतं त्याला त्या देशमुखला एक ते यांचं त्याच काम झालं तेवढं पुरता मोठं झालं त्याचा भाजपमध्ये जाण्यापुरता झालं काँग्रेसचा सुपडा साफ करायला आलाय ते चांगला होता काँग्रेसमध्ये तो चांगला नेता पण होता पण ते काय असतं जो चक्र सापडतो छगन भुजबळ त्याचा असा कारण तो छगन भुजबळ आहे त्यांनी परळीची टोळी अशी संपली तिला अफारती टोळी मोर्चात बोलितो कशात बोलितो ते एक दिवस माकडाऊन बोलून जाते झालं राजकीय रो दोस्त त्यांचं कोणामुळे छगन भुजबळमुळं आता नागपूरवाल्याचं तेच झालं त्याचे आणखीन तरी नादी लागू नका त्याला ओबीसीचं काही देणं घेणं नाहीये त्याला राजकीय स्वार्थासाठी त्यांची ओढाचाड लागलेली आमदारकी गेली खड्ड्यात लढत साठी आमच्यात घुसखोरी केली जाण्याचा प्रयत्न घालून पडणार ते आमदारकी जाणारच येण ते काय राम आहे ते जाणारच आहे गोर गरिबांच्या लेकरांचं वाईट चित्तील मराठ्यांच्या विषयी द्वेष दाखविला मराठ्यांचं वाटोळ करायला निघाले की नियतीलाच ते मान्य नाही ते ऑटोमॅटिकच त्यांचं वाटोळ होत आरक्षणासाठी तुमच्यात भांडणे लावण्याचे नाम, काम सुरू आहे तुम्हीच लावलेत तुसर कोण लावले तुम्हाला आरक्षण दिलं तेव्हा मी रोज केला तुम्हाला खोटं आरक्षण बोगस दिलं आमचं दिलंय दे तुमचे कोणाचे न कोण दे रे आणि अशा जाती त्याच्यात की त्या जाती कधीच मागासवर्ग आयोग सिद्ध होऊ शकत नाहीत अशा जाती आहेत काही तरीही तुम्ही घेतलं मोठमोठ्याला जाती घुसल्या पंच्याण्णव शहाण्णवला घुसल्या नाही का तेव्हा झोपले होते की हे छगन भुजबळ स्वतःला ओबीसी नेता म्हणतो पंच्याण्णवला शहाण्णवला आरक्षण दिलं गेलं भरप्या केल्या त्यावेळी झोपले होते तुम्ही नाही वाटलं तुम्हाला कमी होईल म्हणून आमचं तर ते काय येत आता देव बियाला तर रोखू शकत नाही कारण ते आहेत सरकारी नोंदी सरकार कस काय जे आर रद्द करते काय करत बघतो ना नुसतं हात तलावा जे आरला मग सांगतो आणि आता पश्चिम महाराष्ट्राचं लगेच येणार आहे सातारा संस्थान कोल्हापूरचं संस्थान तर गॅजेटियर पुणे अंश संस्थानचं सगळे आहे पश्चिम महाराष्ट्रातले सगळे मराठी आरक्षणात जाणार काय आमच्या नोंदी आहेत काय करणार तू सगळं काँग्रेसचा देवारा करून ठेवला तो आता छगन भुजबळचं ऐकून जी आर रद्द होत नसतो जी आर रद्द झाल्यानंतर आम्ही आमचा पुढचा डाव टाकू असं देखील तुम्ही म्हणाले टाकणारच या मी आणखीन बघतोय चार पाच दिवसात मला सगळी लिंक लागल की जाळ कोणी दिशील आहे कोणी पसरेल आहे हे कोणी शेळंत रचलंय ओबीसीचे नेते कोण कौन कोणी एकत्र यायला लागले ते हे आम्ही बघायला काय करायला येत कसं करायला येत काय बोलायला आहे कोण काय बोलायला आहे याच्यातला कोण कोण मराठ्याच्या मताच्या जीवावर मोठा झालेला आहे मी बघतो आता त्यांचा बीडला बी काहीतरी आहे त्या दिवशी दिस ना आम्हाला कोणचे कोणचे ओबीसीचे नेते जाते कोणत्या कोणत्या गावातले जाते कोणत्या जातीचे जातात आमच्या लक्षात येईल ना आम्हालाही कळणं गरजेचं आहे आपल्यात राहून आपल्या विरोधात आपल्या बाळाला मिळू नये असा कोण आहे आम्हाला माहीत झाला पाहिजे ना पंचायत समितीचा कोण आहे सरपंच कोण आहे जिल्हा परिषदचा कोण आहे नगराध्यक्ष कोण आहे सभापती कोण आहे आमदार माजी आमदार कोण आहे मंत्री कोण आहे दिसलं पाहिजे ना कारण आता बीडचा मोर्चा तर तो राष्ट्रवादी आज दादा पुरस्कृतच आहे आता जे काय होणार आहे ते कारण त्यांच्याच सगळे टोळी टाळी असते तिथं परळीची टोळी एक असते इकडून तिकडून लावणार टोळी दुसरं कोण आहे दिसल ना आम्हाला त्या परळीच्या टोळीनं बंजारा समाज सारखं सॅन सार होणं गरजेचं बंजारा समाज कसा आलगत बाजू झाला नको म्हणतो यांचे ओबीसीत ओबीसीत म्हणते हे नुसते त्यांचं राजकारणात आमदार मंत्री होते आपल्या लॅकर बाळाला कोणी देत नाही कसे वाघासारखे मोर्चे काढतात बंजारा समाजाचे कसे पेटलेत पठ्ठे ते त्यांना आता कळलं यांच्यात राहून छगन भेजबळात राहून आपलं कधीच कल्याण होऊ शकत आपण आपलं लढायचं तसं धनगराने आपण आपलं लढलं पाहिजे धनगराचा हे वापर करून घेते मोर्चा पुरता बाकी काहीच नाही त्यामुळं मायक्रो ओबीसी कोणी मोठा होत नाही काय नाही काय नाही यांनी आता सरळ आपण आपलं लढायचं शिकलं पाहिजे त्याच्या मागे पळू नये आणि परळीवाल्यांनी विषान हो त्याच्या नादी लागून राजकीय करिअर दोस्त होईल तुमचं हे पण ध्यानात ठेवा आजचा नागपूरचा मोर्चा हा राहुल गांधी यांच्या काढला गेला असं म्हटलं हो त्याचे टप्पर आहे का मग राहुल गांधीच्या पुढे जायची तो, का का काड़ाजी। काड़ाजी हो तो कस काय थांबत नाही त्याला काय गरज होती मोर्चा काढायची काढायची गरजच होती त्याला इथून मागं आरक्षण कमी झालं तर प्रश्न विचारा ना आपण आपल्या ओबीसीच्या नेत्याला की आपण बत्तीस टक्क्यावर होतो सत्तावीस टक्के कस काय झालं कमी होऊन दिलं तुम्ही सत्तावीस टक्के एकोणीस टक्के कमी होऊ दिलं काय बत्तीस टक्क्यात सगळे सारखेच भाऊ मानता ना तुम्ही एकमेकाला ओबीसी भाऊ मानता ना वेगळे वेगळे कस काय होऊन दिले तुम्हाला झालं एकोणीस टक्के खाली आलं तेव्हा ओकू झोपले होते तुम्ही हे विचारलं पाहिजे गोरगर विषयी आणखीन विचारलं पाहिजे तुम्हाला मराठ्यांचं एवढं दुःख आहे तर आता शंभर एक जाते घातल्या त्या वर्षात कम जाऊन दिल्या तुम्ही त्या मग मराठ्याचा तर हक्कच आहे त्यांना काय मिळू नये मराठा आरक्षणाला राहुल गांधी विरोध करत असं म्हणणं हा शंभर टक्के काँग्रेसचा सोपडा साफ करून घेणार ते राहुल गांधी त्याला नाव विलाय आमचा कारण हिओ वडंटवार साहेब छगन भुजबळचं ऐकून त्याच्या आहारी गेलाय आणि मग आता छगन भुजबळच आहे काय सांगलो काँग्रेसचं देवारच होणार इथं शंभर टक्के होणार छगन भुजबळ यांनी आज पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेत आम्ही कोणत्याही एका जातीसाठी लढत नाही महाराष्ट्रात ओबीसी हा सर्वात मोठा पक्ष आहे असं भुजबळ म्हणाले पक्ष तू काय मग वर्ग आहे पक्ष वर्ग म्हणला होय मला वाटलं ओबीसी सगळ्यात मोठा पक्ष आहे म्हणलं पक्ष काय आता तेवढंच राहिलं होतं ते काढायचं अरे पण तू काय केलं हे सांग ना प्र प्रवर्ग मोठा असू दे ओबीसी ला, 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 ला तो काय केलं तो कोणत्या सुताराला कुंभाराला लवराला एखाद्या घिसाड्याला पारद्याला भिलाला लमाण्याला धनगराला तू एखाद्या रचपुताला काय काड्याला वड्री समाजाला सोनाराला आणखी नाव्याला सुधरी का एखाद दाखेव नासा महादेव कुळी नाही मग कोणचा कोणत्या प्रवर्गाला मोठं केलं तो एखादा दाखवून तो ओबीसी साठी आता बहुत काय केलं तो एखादा एखाद्या दुसऱ्या जातीतल्या लोकांना आरक्षण मिळू दिलं मायक्रो ओबीसीला मिळू दिलं नाही ना आणि मग तू तू कोणचा नेता तो लाभार्थी थोड्या माळ्याचा फक्त नेता आहे सगळ्या माळ्याचा संबंध गावागावात माळी खूप चांगले हे टोळ्या आहेत फक्त लाभार्थी टोळ्या आणि हे आता ओबीसीच्या लक्षात आलं यांच्यापासून आपला काही फायदा नाही फडणवीस म्हणाले ओबीसी या भाजपचा डीएनए आहे आणि ते खरं आहे म्हणतो ते म्हणते आम्हाला मात्र आरक्षण पाहिजे बाकीच शानपट्टी करायचीच नाही आणि ते बी ओ पाहिजे जे आरला धक्का बी लागू देणार नाही मग त्या दिवशी सरकारला दाखवी जे आर ला धक्का लागला मराठ्यांच्या आमचा विरोध नाही आणि मग हे काय चालू आहे विरोध नाही हे का तू आरती करतो काय गणपतीची आरती केल्यासारखी विरोध नाही हे काय मोर्चे काय सर येत मग त्याला त्याने पक्क मराठ्यांना दुश्मन समजलेलं आहे ते हमेशाचारखा मराठीशी वागतो मराठ्यांच्या पोरांचं जितकं वाटलं जितका संपल हेच काम छगन भुजबळ आयुष्यभर करत आलाय आणि ते आयुष्यभर करत राहणार ते ओ मराठ्याला गाव खेड्यात कधीच एक होऊ देणार नाही तो कधीच समजू सांगणार नाही ना। उलट त्याचं हे वय आहे आता छगन भुजबळचं की या वयात त्यांनी असं सांगितलं पाहिजे प्रेसच्या माध्यमातून बाबांनो मराठ्यांच्या जर सरकारी नोंदी सापडल्या दस्तावेज सापडले तर मराठ्याला आरक्षण दिलं पाहिजे मराठ्यांचे लेकर, लेकर काही वेगळे नाहीयेत या भूमिकेत त्यांनी उतरायला पाहिजे पण त्याला माहिती मराठ्यांच्या नोंदी सापडल्यात म्हटल्यावर मराठा आरक्षणात जाणार आहे पण मग आपल्या राजकारणाचं काय मग ते ओबीसी मराठा वाद लावायचा आणि ते राजकीय फायदा उचलायचा एवढंच काम छगन भुजबळ करतो पण मी काय त्याला यशस्वी होऊ देत नाही याच्या मराठ्यांनी सकाळी अर्ज केला की सायंकाळी पूर्वी प्रमाणपत्र मिळतं मराठ्यांना ओबीसी ठरवल्यास ना मराठ्यांना लाभ होईल ओबीसींना काय केलं मराठ्यांना सगळ्याला होणार मराठ्याला होणार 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 तुला नाही कारण आम्ही बी ओबीसी लाबीसी मराठी एक राहणार तुला फायदा नाही होणार कारण तो आता बोलत आमचा ओबीसीचा आणि मराठ्याचा फायदा कधीच होईल आम्ही आमचे मराठी गरीब आणि गरीब ओबीसी आम्ही आमचं बघतो काय करायचं ओबीसीनी याच्या नादी लागू नाही फक्त तुमचा मोर्चासाठी वापर करतो समजून घ्यावं सगळ्या जातीतल्या याच्या पळून आपली घालू नका आपण आपल्या जातीसाठी लढा जसा बंजारा समाज लढायला लागला यश पदरात पडतं याच्या नदी लागून कोणालाच काहीच मिळणार नाही जरांगी सातत्याने माझ्याबद्दल अशब्द वापर करा ते वागतच नीट नाही ते जनावर सुटून गेले करतो दावणीला त्याचं असं आणि ते नीट वाग तेव्हा वाटा गेल्याशिवाय जात नाही तेव्हा बोलला का आपण काय करायचं तो गावा गावा तो गावागावात भांडणच लावलेत ना पुरे तो केले काय नोंदी असून तू विरोध करतो म्हणल्यावर त्याला भांडणच लावणं म्हणतात ना तू ओबीसीला काय समजून सांगत नाही त्यांच्या नोंदी त्यांना आरक्षण द्या तू भांडणं लावतो कारणीभूतच तू जातीवाद पसरायला कारणीभूत छगन भुजब बा, आली बाबा येवल्याचा कोर्टात काय निर्णय होईल का, कोर्टात काय निर्णय मिळेल तो आम्ही मान्य करू हैदराबाद गॅसेस संदर्भात बोलले त्याचं काही खरं नाही लय लबाडी दे तू मध्ये जा आता बेसन खाऊनही जरा दहा पाच वर्षे तो जाय मध्ये आता जेल मध्ये जायचं त्याला थोडे दिवस तुम्हीच बातम्या करता बरं एक दुसरा प्रश्न आहे